सुनीता राऊत वय चोपन्न या मुलगा अखिलेश सून वैशाली आणि पाच वर्षांची नात स्वीटी सोबत राहत होत्या. दोन हजार तेवीसमध्ये मुलगा अखिलेशचा आजारपणात मृत्यू झाला. तेव्हापासून विधवा सून मुलगी व सासू सोबत राहायला लागली. एकाएकी पडलेल्या वैशालीचे काही दिवसात अनिल नावाच्या युवकासोबत सूत जुळले. तो तिच्या पतीचा मित्र होता. दोघांचे प्रेमसंबंध बहरल्यानंतर चोरून भेटी व्हायला लागल्या. तो सासू बाहेर गेल्यावर घरी यायला लागला. विधवा सुनेच्या प्रेमसंबंधांची कुणकुण सासू सुनीता यांना लागली. त्यामुळे त्यांनी कुटुंबाची इब्रत वाचविण्यासाठी सुनेची समजूत घातली. तरीही दोघांचे प्रेमसंबंध कायम होते. त्यामुळे सासू वारंवार तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला शिवीगाळ करायची. वैशालीचं बाळ लग्नाआधीचं असल्याचा आरोप करत सासू नेहमी चारित्र्यावरून त्यांना बोलायची. तसंच मुलीला आम्ही सांभाळू, तू घरातून निघून जा असंही सतत तिला म्हणायच्या. त्यामुळे सुनेने सासूचा काटा काढायचे ठरवले. तिने आपल्या दोन चुलत भाऊ श्रीकांत उर्फ समीर नरेंद्र हिवसे आणि रितेश प्रकाश हिवसे यांना कटात सहभागी करून घेतले. सासूच्या मृत्यूनंतर दोन भूखंड आणि घर विकून पैसे मिळाल्यानंतर दोन लाख रुपये देण्याचे ठरवले. दोघांनीही सुनीता यांचा खून करण्यासाठी होकार दर्शवला. असे घडले हत्याकांड. सून वैशालीने अठ्ठावीस ऑगस्टला दोन्ही चुलत भाऊ रितेश आणि श्रीकांत यांना नागपूरला बोलावून घेतले. त्यानंतर मध्यरात्री मागच्या दारातून घरात घेतले. सासूच्या छातीवर बसली. सासूचं निधन झालं तर संपत्ती आपली होईल असं सुनेला वाटत होते. घटनेच्या रात्री तिने दोन्ही चुलत भावांना मागील दाराने घरात घेतले. ती सासूच्या छातीवर बसली, नाक तोंड दाबले आणि नंतर दोन्ही चुलत भावांनी सासूचा गळा आवळला. सासूची तडफड शांत झाल्यावर तिने दोघा भावांना परत पाठवले. मध्यरात्रीच दोघेही निघून गेले. तर सुनेने दुसऱ्या दिवशी सासूला हृदयविकाराच्या धक्क्याने मरण पावल्याचा बनाव केला. नातेवाईकांनीही सुनेच्या बोलण्यावर विश्वास करून अंत्यसंस्कार पार पडले. अशा प्रकारे हे हत्याकांड दाबले गेले. असा झाला उलगडा. अजनीचे ठाणेदार नितीनचंद्र राजकुमार आणि लक्ष्मण केंद्रे यांना सुनीता राऊत यांच्या मृत्यूबाबत संशय आला. घटनेच्या बारा दिवसांपर्यंत सूक्ष्म तपासानंतर त्यांनी पाच वर्षांच्या मुलीला चॉकलेट आईस्क्रीम देऊन घटना विचारली. शेजाऱ्यांमध्ये जाऊन घटनेची चौकशी केली. वैशालीच्या हालचालींवर थोडा संशय बळावला. अंत्यसंस्कार झाल्यामुळे कोणताही धागा नसताना देखील तांत्रिक पुरावे गोळा केले. त्यात खात्री झाल्यानंतर वैशालीला ताब्यात घेतले. तिला वारंवार खोटे बोलत असल्याने तिला पोलिसी खाक्या दाखविला. त्यामुळे तिने सुपारी देऊन खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून हत्याकांड उघडकीस आणले.